काय सांगताल, गेले काही दिवस अ, तुमच्या गावामध्ये पळसखेलमध्ये तुमच्या विरोधी पक्षाच्या माध्यमातून असं सांगण्यात येतंय की आम्ही शिवसेनेला सत्तर टक्के ऐंशी टक्के मतदान करणार आहोत आणि एक हाती सत्ता आम्ही इथून मिळवून देणार आहोत.
कसं आहे की ते लोक बोलणारे आहेत, बोलून होत नसते काय. जे काय घडणार आहे ते मतदान झाल्यानंतर मत मतपेटी खुलेल त्या दिवशी शंभर टक्के त्यांना समजून जाईल की सत्तर टक्के कोणाचा आहे आणि ऐंशी टक्के कोणाचा आहे. आम्ही बोलणारी कमी माणसं, आम्ही बोलतो कमी, आम्ही कामातून दाखवतो. आणि हे तीन वर्षात गावानं आमच्या पाहिले की सरपंच असो, आमची पूर्ण बॉडी असो, जे काम केलं या त्याच्यावरती आम्ही मतं मागतोय. आम्ही आमच्या नेत्यावरती किंवा आमच्या ह्याच्यावरती आम्ही मतदान काय मागणार नाही. आम्ही सरपंच आणि आमच्या पूर्ण बॉडीनं जे काम केलंय, उपसरपंच असतील, खूप पद्धतीने चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यावरती आम्ही मतदान मागणार आहे. वरून जी महिला आहेत, ती लाडकी बहीण योजना ते भाजप चालवते, त्याच्यामुळे महिलांनी सुद्धा की पंधराशे रुपये येत आहेत ते चालू ठेवायचे असतील तर भाजपला मतदान करणे हे शंभर टक्के गरजेचं आहे. आणि आम्ही बोलून दाखवणार नाही, जे असेल ते मतपेटीतून शंभर टक्के बघायला भेटेल तुम्हाला.
पण अ, पळसखेलमध्ये दोन गट एकत्रित आलेले आहेत. पहिल्यापासून असं सांगितलं जातं की पळसखेलमध्ये आमचा गट सगळ्यात वर्चस्ववादी गट आहे, आमचा एकनिष्ठ गट आहे आणि त्या गटाच्या जोरावरच आम्ही हे निवडणूक जिंकतो.
ते गट आहेत, गट शंभर टक्के होता, एक दोघ जण गेलेत म्हणून काय असं काय सगळं पूर्ण बॉडी गेले, नेता गेला म्हणजे काय मागची जनता नाही गेलेली. जे काय असेल ते मतदान दिवशी शंभर टक्के स्पष्ट होईल, जे पण घडणार आहे ते शंभर टक्के मतदानातून समजेल. आता बोलायचं म्हणजे काय आम्हालाही बोलता येईल आम्ही शंभर टक्के मतदान घेऊ, पण ते मतदानातून दिसणार आहे लोकांना आणि त्याच्यावेळी शंभर टक्के समजेल की बाबा कल कुणाचा आहे. आम्ही शंभर टक्के चांगल्या कामातून मतदान मागणार आहे. लोकांना हर गावातील कलेक्टर आम्ही बोलवून गावाचं जळपिकी झालते ते सव्वा कोटी रुपये पळसखेलला आम्ही मिळवून दिलेत. स्वतः कलेक्टर स्थळ पाणी करून गेलेली. त्यानंतर आम्ही सरपंचानं, उपसरपंच आणि बॉडीनं पाठपुरावा करून सव्वा कोटी रुपये ते दीड कोटी रुपये पळसखेलसाठी आम्ही आमच्या पाठपुराव्याने आम्ही मंजूर करून गावाला दिलेत. त्याच्यामुळे गावाला माहिती आहे की विकास करणारे कोण आहेत आणि बोलणारी कोण आहेत, त्यामुळे बोलणाऱ्याला काही हे नाहीये. गेले ते पण आमचीच आहेत, जे गट फुटून अनिल शेटचा गेला तो आमचाच आहे, पण मतदान आहे शंभर टक्के भाजपला पडेल याची आम्ही खात्री देतो.
काय सांगचाल, भाजपाला अ, या गावातून किती टक्के मतदान होऊ शकतं?
आता कसं आहे, आम्ही टक्केवारीवर जाणार नाही, कारण की आम्ही टक्केवारीतली या आकडेवारी नाही. आम्ही आमची मतपेटीतून शंभर टक्के दिसून जाईल की मतपेटी खोलल्यानंतर समजेल की मतदान कोणाला आहे. आम्ही आकडेवारी हे शिवसेना लोकांचं काम आहे की आकडेवारी आकडेवारी जे करतात ते आकडेवारीच आकडेच फक्त राहणार आहे त्यांचे, पण जे मतदान होणार आहे ते भाजपला शंभर टक्के भरघोस मताने जास्तीत जास्त लीड द्यायचं हे आमचं काम आणि शंभर टक्के होऊन जाईल.
ईव्हीएम मशीनवर किती नंबरला आपलं चिन्ह आहे तुम्हाला माहिती आहे?
ईव्हीएम नंबरवरती एक नंबरला आहे आणि कुटे नाना शंभर टक्के सांप्रदायिक चेहरा आहे, चारित्र्य संपन्न आहे आणि खूप असा चांगला सगळ्याला संघ घेऊन चालणारे एक व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळे तो शंभर टक्के विजय होणार याची खात्री आहे. शंभर टक्के भाजपचं सीट बसेल. आणि आता कसं आहे, सीट आहे एक नंबरला, ईव्हीएमचं बटन एक नंबरचं आहे आणि वरूनच एक नंबर आले तर आता शंभर टक्के लीड पण शंभर टक्के एक नंबरलाच राहणार आणि लास्ट पीटी संपस्तोवर ही एक नंबरलाच भाजप राहणार आणि शंभर टक्के विजय होणार.